अ, मी मुरकुटे केडी अंगणवाडी पर्यवेक्षिका आहे आणि पारा आणि फकराबाद अ, ग्रामपंचायतीची प्रशासक म्हणून आता सध्या कार्यरत आहे. तर त्या ठिकाणी पारा या ठिकाणी एक दहा गुंठे जागा निवडलेली आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या नियोजनाप्रमाणे दहा गुंठ्यामध्ये ही लागवड चालू आहे. त्यातले सात गुंठे ज- लागवड झालेली आहे. त्याच्यासाठी अगदी सगळ्यांनी अगदी तळमळीनं आणि अ, उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवलेला आहे. आमचे तलाठी साहेब आहेत, कृषी सहाय्यक आहेत, आमचे अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, आशा वर्कर आहेत, ग्रामपंचायत कार्यालयाचे आमचे अ, ग्रामविकास अधिकारी शेख साहेब आहेत आणि सगळी टीम जी काही कार्यरत आहे. अ, फकराबाद पिंपळवाडी या गावातून सुद्धा कार्यकर्ते आणि अ, जी काही स्वयंसेवक आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि पारा गावातून बी चांगला प्रतिसाद आहे. राहिलेली तीन गुंठ्यातलं लागवड नक्की चांगली होईल आणि ह्याच्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि साहेबांनी जी काही नियोजन केले त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद आणि तुमचंही धन्यवाद.
मी पारा सज्जाचा तलाठी अर्थात ग्राम महसूल अधिकारी प्रकाश गोळे. आज धाराशिव जिल्ह्यामध्ये अ, हरित धाराशिव अभियान राबवलं जात आहे. त्या अंतर्गत आपल्या पारा ग्रामपंचायत, अ, कृषी विभाग आणि महसूल विभाग यांच्या संयुक्त अ, तयारीने पारा गावात वृक्षारोपण चालू आहे. अ, सात गुंठ्यामध्ये आपण वृक्षारोपण कंप्लीट केलेलं आहे. उर्वरित तीन गुंठ्यामध्ये अ, थोड्याच वेळात वृक्षारोपण अ, पूर्ण कंप् कंप्लीट होणार आहे. आणि या वृक्षारोपण करण्यासाठी आपल्या पारा गाव, फकराबाद आणि पिंपळवाडी तसेच अ, आजूबाजूच्या परिसरातून अ, उत्स्फूर्त प प्रतिसाद लाभलेला आहे. अ, मला असं सांगायचं की प्रत्येकानं एक झाड लावलंच पाहिजे, कारण अ, काळाची गरज आहे. आपण म्हणतो की गेल्या मे महिन्यामध्ये अ, अवेळी पाऊस पडला, त्याच्या त्याचं कारणसुद्धा वृक्ष हेच आहे. त्यामुळं मी सर्वांना विनंती करेन, प्रत्येकानं कमीत कमी आपल्या घरासमोर, आपल्या बांधावर, आपल्याला जिथे आ- आवश्यक असेल जागा भेटेल तिथे एक झाड लावून जोपासलंच पाहिजे. एवढं बोलून.